सर्वांना सप्रेम जय शिवा. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा जन्मोत्सव सोहळा भक्तिस्थळ अहमदपूर या ठिकाणी होतो आहे. या निमित्तानं गुरुवर्य शंभुलिंग शिवाचार्य महाराज, हावगीस्वामी मठ संस्थान उदगीर यांचं शिवकीर्तन आणि त्यानंतर 1 ते 3च्या दरम्यान भव्य धर्मसभा आणि मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या निमित्तानं, जन्मोत्सवाच्या निमित्तानं वर्षातून तीन वेळा जे मूळ समाधीचं दर्शन आहे, त्यामध्ये उद्याच्या 25 फेब्रुवारीला जन्मोत्सवानिमित्त सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भूमिगत असलेल्या मूळ समाधीचा दर्शन सोहळाही आयोजित केलेला आहे. तरी आपण शिवा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव आणि राष्ट्रसंतांच्या भक्तांना माझं नम्र आव्हान आहे की आपण वेळेवर 25 फेब्रुवारी 2025ला मंगळवारी आपण भक्तिस्थळ या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं, मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.